नमस्कार. नवरात्रीच्या उपवासासाठी रोज मी कोणते पदार्थ बनवते आणि काय काय तयारी आधीच करून ठेवते ते आज तुमच्यासोबत शेअर केलं आहे. तर लगेच आता व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण उपवासाची भाजणी तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी चार कप भगर घेतली आहे. तर बरेच जण याला वरईसुद्धा म्हणतात. ही वरई आता आपल्याला मंद गॅसवर भाजून घ्यायची आहे. फार याला तांबूस भाजायचं नाही, हलकसंच भाजायचं आहे. चमच्याने सतत हलवत भाजायची आहे. तर साधारण एक पाच ते सहा मिनिटात ही भाजून झालेली आहे. आता काढून घेऊया. त्याच कढईमध्ये दोन कप मी आता राजगिरा घातलाय. म्हणजे आपण जेवढी वरई घेतली होती त्याच्या निम्मा आपल्याला अर्धा राजगिरा घ्यायचा आहे. राजगिरा भाजायला फार वेळ लागत नाही, तर हा पण आपण मंद गॅसवर भाजून घेऊया. तर साधारण तीन ते चार मिनिटात हा पण भाजून झालेला आहे. एवढाच भाजायचा आहे, फार डार्क याला करायचं नाही. काढून घेऊया. त्याच कढईमध्ये मी आता एक कप साबुदाणा घातलाय. म्हणजे आपण जेवढी भगर घेतली होती त्याच्या अर्धा राजगिरा आणि राजगिऱ्याच्या अर्धा मी इथे साबुदाणा घेतलाय. तर साबुदाणा व्यवस्थित भाजला गेला की तो थोडासा फुलून येतो आणि तडतड उडायला लागतो की समजायचा आपला साबुदाणा व्यवस्थित भाजून झालेला आहे. तर हा साबुदाणा आता थोडासा फुलला आहे, काढून घेऊया. हे सगळे जिन्नस मी आता ताटामध्ये काढून घेतलेत. थंड झाले की गिरणीतून दळून आणायचेत. तर घरीच मी गिरणीवर याला दळून घेतलंय. छान असं पीठ तयार झालंय. थोड्या वेळ ताटात ठेवायचं म्हणजे याला हवा लागते आणि थंड झाल्यावर एखाद्या बरणीत भरून ठेवलं तर बरेच दिवस टिकतं. आणि यापासून उपवासाचे थालीपीठ, पराठा, उपमा, शिरा, भजे किंवा वडेसुद्धा तुम्ही बनवू शकता. आता उपवासासाठी मी काजू आणि बदाम पण थोडेसे भाजून ठेवत असते. तर इथे मी अर्धा कप बदाम घेतलेत आणि एका वाटीमध्ये मी आता अर्धा चमचा मीठ घेतला आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मिक्स करून घेऊया. तर आता मीठ इथे व्यवस्थित विरघळलेलं आहे. एक चमचा पाणी या बदामावर घालूया आणि हे सगळ्या बदामाला लावून घ्यायचं आहे. असं पाणी लावलं मिठाचं म्हणजे आतपर्यंत मीठ व्यवस्थित जातं आणि मग खायला बदाम एकदम मस्त लागतात. हे असंच आपण आता पंख्याखाली ठेवूया. अर्धा कप मी इथे काजू पण घेतले आहेत, याला पण हे मिठाचं पाणी लावून घ्यायचं आहे आणि हे दोन्ही आता पंख्याखाली ठेवूया म्हणजे हे थोडेसे कोरडे होतील.
गॅसवर मी आता एका कढईमध्ये मीठ घातलं आहे. तर हे मीठ तुम्हाला थोडंसं वेगळं दिसेल, कारण हे मीठ बऱ्याच पदार्थांसाठी म्हणजे काजू, बदाम किंवा शेंगदाणे, उपवासाचे पापड भाजण्यासाठी आधी वापरलेलं आहे, त्यामुळे ह्याचा रंग थोडासा लालसर दिसतोय. हे मीठ आता आपल्याला पाच मिनिट चांगलं गरम करून घ्यायचं आहे. असं मीठ तुम्ही हे भाजून घेतल्यानंतर थंड झाल्यावर एखाद्या बरणीत परत भरून ठेवू शकता आणि परत तुम्हाला वापरता येतं. आता यामध्ये हे कोरडे झालेले बदाम घालूया आणि लो टू मीडियम फ्लेमवर याला भाजून घ्यायचं आहे. असं चमच्याने हलवायचं आहे. मिठामध्ये असे बदाम भाजून घेतले म्हणजे याला थोडंसं मीठ लागतं आणि मग खायला एकदम हे टेस्टी लागतात. तर भाजल्या गेले की हे आकाराने थोडेसे मोठे होतात. तर आता तुम्ही पाहू शकता थोडेसे हे मोठे झालेले आहेत. एवढेच आपल्याला भाजायचे आहेत. काढून घेऊया. काही बदामाच्या वरचं साल तुम्हाला निघालेलं दिसत असेल, म्हणजेच आपले बदाम मस्त भाजल्या गेलेत. एका प्लेटमध्ये तुम्हाला काढून दाखवते. याला मीठ पण अगदी छान लागलेलं आहे. अशाच पद्धतीने आता काजूसुद्धा या मिठामध्ये घालून भाजून घ्यायचेत. तर बदामपेक्षा काजू भाजायला थोडासा कमी वेळ लागतो. लो टू मीडियम फ्लेमवर याला भाजायचं आहे आणि चमच्याने सतत हलवायचं आहे. तर याला हलकासा तांबूस रंग आलेला आहे, एवढंच भाजायचं आहे. काढून घेऊया. तर हे सुद्धा एकदम भारी दिसतायत. दोन्ही म्हणजे काजू आणि बदाम थंड झाले की एखाद्या एअरटाईट बरणीत भरून ठेवायचे, बरेच दिवस असेच कुरकुरीत राहतात. तर आता आपण खारे शेंगदाणे बनवतोय. गॅसवर मी एक पॅन ठेवलाय, यामध्ये एक चमचा तेल घालायचं आहे आणि इथे मी अर्धा कप शेंगदाणे घेतले आहेत. हे शेंगदाणे आपल्याला मंद गॅसवर भाजून घ्यायचेत. तर अगदी गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, फार मोठी ठेवायची नाही, म्हणजे हे छान खरपूस भाजले जातात. हे शेंगदाणे तुम्ही आधी नुसते भाजून घेऊन नंतर याचं साल काढून सुद्धा बनवू शकता, पण शेंगदाण्याचं साल पण खूप चांगलं असतं, त्यामुळे मी सालासहितच वापरते. तर आता इथे आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत, खूप गरम आहेत त्यामुळे मला हातावर घेऊन दाखवता येत नाहीये. तर इतकेच भाजायचेत, काढून घेऊया. तर याचं साल अगदी सहज निघतंय. यामध्ये आता काही मसाले घालायचेत. तिखट घालूया, काळी मिरी पूड, थोडंसं काळं मीठ घातलं आहे आणि साधं मीठ पण घालायचं आहे. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये चाट मसाला, धणे जिरे पूड काहीही घालू शकता, पण उपवासाला तिखट मीठ आणि काळी मिरी पूड चालते म्हणून मी एवढेच जिन्नस घातलेत.
सगळं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तर मस्त असे हे खारी शेंगदाणे दिसत आहेत. हे पण खायला खूप छान लागतात. कधी फारशी उपवासाच्या दिवशी भूक नसेल तर संध्याकाळच्या वेळेस किंवा मधल्या वेळेस खायला एकदम छान पर्याय आहे. शेंगदाण्याची चिक्कीसुद्धा मी करून ठेवत असते किंवा कधी विकतसुद्धा आणते. तर मी ही आता बाजारातून आणलेली आहे. एखाद्या बरणीत ही पण भरलेली असली की आपल्याला पटकन भूक लागली की खाता येते. राजगिऱ्याचे लाडू, राजगिऱ्याची चिक्की पण बाजारात मिळते, ती पण बरणीत भरून ठेवली की यामध्ये थंडगार दूध घालून ही पण खायला खूप छान लागते. माझ्या मुलींना राजगिऱ्याचा लाडू किंवा ही राजगिऱ्याची चिक्की दुधात घालून खायला खूप आवडते, त्यामुळे मी नेहमीच राजगिऱ्याची चिक्की घरी आणून ठेवते. बऱ्याच वेळेस आपल्याला साबुदाण्याची खिचडी किंवा साबुदाण्याचे वडे, थालीपीठ काही खावंसं वाटत नाही, काहीतरी हलकं फुलकं खावंसं वाटतं. तर अशा वेळेस तुम्ही हा दही साबुदाणा खाऊ शकता. एक कप साबुदाणा घेऊन मी आधी तो हलकासा भाजून घेतला, नंतर त्याला पाच ते सहा तास पाण्यात भिजवत ठेवलं होतं. तर आता हा छान भिजलेला आहे, एकदम मोत्यासारखा दिसतोय. इथे मी अर्धा कप घरचं घट्ट व ताजं दही घेतलंय. तर यासाठी नेहमी ताजंच दही घ्यायचं. या दह्याला आता छान फेटून घेऊया आणि फेटून घेतल्यानंतर अर्धा कप आता भिजलेला साबुदाणा घालायचा आहे आणि थोडंसं थंड दूध पण घातलं आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर गरजेप्रमाणे दही आणि दूध घालायचं आहे. पिठी साखर घातली आहे आणि आता थोडेसे ड्रायफ्रूट्स घालायचेत आणि मिक्स करून घेऊया. आणि नंतर हा थोड्या वेळ फ्रीजमध्ये ठेवला तर थंडगार असा हा दही साबुदाणा खायला खूप मस्त लागतो. एकदा अवश्य खाऊन पहा. अगदी हलका फुलका आहे आणि कधीही आपल्याला पटकन बनवता येतो. सध्या बाजारात भरपूर भुईमुगाच्या शेंगा पण आलेल्या आहेत, तर या तुम्ही भाजून खाऊ शकता किंवा उकडून सुद्धा खायला खूप छान लागतात. तर आता इथे मी शेंगा घेऊन त्याला व्यवस्थित धुवून घेतलंय, कारण यावर बरीच माती असते आणि समोरचं ह्याचं तोंड थोडंसं फोडून घेतलंय, म्हणजे याच्या आतपर्यंत मीठ जातं. आणि नंतर एका कुकरमध्ये या शेंगा घातल्या, थोडंसं मीठ घातलं, चमच्याने हलवून घ्यायचंय आणि आता कुकरचं झाकण लावून गॅसवर ठेवून याच्या तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तीन ते चार शिट्ट्यामध्ये या शेंगा छान उकडल्या जातात. उपवास नसेल तर तुम्ही यामध्ये थोडीशी हळदसुद्धा घालू शकता. तर मस्त अशा या शेंगा उकडलेल्या आहेत, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. याला एक तीन ते चार तासांनी खाल्लं तर याच्या आतपर्यंत व्यवस्थित मीठ जातं आणि मग खायला या एकदम छान लागतात.
तर एक फोडून पाहूया. अगदी व्यवस्थित उकडल्या गेल्या आहेत आणि दाणे पण एकदम मस्त दिसत आहेत. उपवासाच्या दिवशी आपण बऱ्याच वेळेस साबुदाणा भिजवायला विसरून जातो, तर अशा वेळेस बाजारात हा बारीक साबुदाणा मिळतो, तो पण तुम्ही भिजवून याची उसळ, थालपीठ किंवा वडे बनवू शकता. तर इथे मी आता हा बारीक साबुदाणा घेतला आहे. एकदा यामध्ये पाणी घालून मी ते पाणी काढून टाकलं आणि मग वरून स्वच्छ पाणी घातलंय. तर साबुदाण्याच्या वर थोडंसं पाणी ठेवायचं. हा साबुदाणा अगदी पटकन भिजतो, तर एक तासात आता छान भिजलेला आहे, एकदम मोकळा मोकळा झालाय. यापासून तुम्ही आता अगदी झटपट याची साबुदाणा खिचडी बनवू शकता किंवा थालपीठासाठी सुद्धा असा साबुदाणा वापरू शकता. याशिवाय काकडीची कोशिंबीर, काकडीची भाजी किंवा काशीफळाची भाजी, त्याचं रायतं पण छान लागतं. किंवा काशीफळ तुम्ही थोडंसं तुपावर परतून घेतलं तर त्यामध्ये साखर गूळ घालून सुद्धा ते खायला एकदम मस्त लागतं. आणखी बरेच पदार्थ आपल्याला आधी बनवून ठेवता येतात. मखाण्याचा चिवडा, साबुदाण्याचा लाडू किंवा भगरीचा लाडू हे आधीसुद्धा आपण बनवून ठेवू शकतो. तर मी मला शक्य तेवढे आज पदार्थ दाखवले आहेत. सगळे पदार्थ दाखवायला गेले तर व्हिडिओ खूप मोठा होईल. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कमेंट करून अवश्य सांगा. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.